सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता अतिवृष्टी नुकसान भरपाई 2026ची नवीन यादी इथं आलेली आहे. तर पहिला टप्पा वाटप सुरू झालेला आहे. अहमदनगर, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, लातूर. तर SMS देखील इथं सुटलेले आहे, जे की खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर आता जे की अतिवृष्टी भरपाई तर आता 2026ची नवीन यादी इथं आलेली आहे. तर पहिल्या टप्प्यांमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे इथं येणार आहेत, यादीमध्ये नाव नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमच्या जिल्ह्यात कधीपासून सुरू होतील. तर आता जे काही भरपाईची रक्कम आहे यामध्ये पुणे, अहमदनगर, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, लातूर, उस्मानाबाद, नागपूर, सातारा, सांगली तर या जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 10 ते 50 हजारपर्यंतची भरपाई इथं येत आहेत. तर SMS देखील सुटलेले आहेत. तर आता तुमच्या जिल्ह्यांसाठी किती निधी इथं आलेला आहे. तर आता जे की अतिवृष्टी नुकसान भरपाई 2026मध्ये सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. तर आता यामध्ये सर्वप्रथम जे काही जिल्हे आहेत तर यामध्ये पुण्यामध्ये जे काही 112 कोटी रुपये pik vima मंजूर झालेला आहे. तर आता काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचे पैसेसुद्धा मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता ज्या शेतकरी बांधवांना pik vima मिळालेला नसेल तर अशा शेतकरी बांधवांनी तक्रार करून तुम्ही तुमचा राहिलेला pik vima मिळवत येणार आहे. तर आता अतिवृष्टी भरपाईसाठी पुण्यामध्ये जे काही इथं मंजूर झालेलं आहे 112 कोटी रुपये. अहमदनगरमध्ये अतिवृष्टी मंजूर झालेली आहे 98 कोटी रुपये. नाशिकमध्ये 105 कोटी, जळगावमध्ये 87 कोटी, छत्रपती संभाजीनगरमध्ये 76 कोटी, लातूरमध्ये 69 कोटी, उस्मानाबादमध्ये 54 कोटी, सोलापूरमध्ये 102 कोटी, साताऱ्यामध्ये 63 कोटी, सांगलीमध्ये 58 कोटी, बीडमध्ये प्रतीक्षित आहे. तर आता हे जे काही जिल्हे आहे या जिल्ह्यांमध्ये काय झालेलं वाटप, पुणे, अहमदनगर, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सातारा, सांगलीपर्यंत pik vima जो काही या जिल्ह्यांसाठी हा जो निधी इथं आलेला आहे जे काही अतिवृष्टी भरपाई. तर आता ही अतिवृष्टी भरपाई शेतकरी बांधवांना इथं येत आहे. तर आता हे जे काही नवीन यादी इथं आलेली आहेत तर आता यामध्ये बीडमध्ये काय प्रतीक्षित आहे, परंतु निधी किती आलेला आहे, मंजूर झालेला आहे 52 कोटी रुपये जे की बीडसाठी. नांदेडमध्ये 49 कोटी रुपये इथं मंजूर झालेला आहे अतिवृष्टीसाठी. परभणीमध्ये सुद्धा 31 कोटी रुपये इथं आलेले आहे, मंजूर झालेले आहे. हिंगोलीमध्ये 17 कोटी. तर हे जे प्रतीक्षेमध्ये आहे हे मंजूर आहे, म्हणजे या जिल्ह्यांमध्ये 15 ते 20 दिवस अतिवृष्टी भरपाई जमा होण्याकरिता लागू शकते. तर याची नवीन यादी इथं आलेली आहे. तर लगेच हे जे नवीन यादी इथं तुम्ही चेक करा. त्यानंतर इथं जालन्यामध्ये सुद्धा प्रतीक्षित आहे 38 कोटी रुपये इथं आलेले आहे. धुळेमध्ये सुद्धा 29 कोटी रुपये इथं आलेले आहे, परंतु प्रतीक्षित आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा 24 कोटी रुपये इथं आलेले आहे, परंतु प्रतीक्षित आहे. आता नगरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. काय झालेलं आहे यामध्ये, नगरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. यवतमाळमध्ये सुद्धा प्रतीक्षित आहे, 45 कोटी रुपये इथं आलेले आहे.
अकोल्यामध्ये सुद्धा प्रतीक्षित आहे, 27 कोटी रुपये इथं आलेले आहे. अमरावतीमध्ये सुद्धा प्रतीक्षित आहे, 34 कोटी रुपये इथं आलेले आहे. वाशिममध्ये सुद्धा प्रतीक्षित आहे, 20 कोटी रुपये इथं आलेले आहे. तर आता बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, धुळे, नंदुरबार, नगर, यवतमाळ, अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा. तर आता या जिल्ह्यांमध्ये बुलढाणामध्ये 32 कोटी रुपये इथं आलेले आहे, परंतु प्रतीक्षित आहे. वाशिममध्ये 20 कोटी रुपये इथं आलेले आहे, परंतु प्रतीक्षित आहे. अमरावतीमध्ये 34 कोटी रुपये आलेले आहे, परंतु प्रतीक्षित आहे. अकोल्यामध्ये 27 कोटी रुपये आलेले आहे, परंतु प्रतीक्षित आहे. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये वर्धामध्ये सुद्धा प्रतीक्षित आहे, 26 कोटी रुपये इथं आलेले आहे, मंजूर झालेले आहे, लवकरच वाटप खात्यामध्ये येणार आहे. नागपूरमध्ये सुद्धा प्रतीक्षित आहे, 30 कोटी रुपये इथं मंजूर झालेले आहे. भंडाऱ्यामध्ये 15 कोटी रुपये, गोंदियामध्ये 14 कोटी रुपये, चंद्रपूरमध्ये 33 कोटी रुपये, गडचिरोलीमध्ये 12 कोटी रुपये, मुंबई शहरमध्ये 18 कोटी, मुंबई उपनगरमध्ये 22 कोटी, ठाणेमध्ये 41 कोटी, रायगडमध्ये 36 कोटी, रत्नागिरीमध्ये 28 कोटी, सिंधुदुर्गमध्ये 26 कोटी. तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर या जिल्ह्यांमधील व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी भरपाई जे की शेतकरी बांधवांच्या थेट खात्यामध्ये 2025 आणि 26चे नवीन अपडेट आलेले आहे. अतिवृष्टी, पिकाचे नुकसान, शेत वाहून जाणे, खरडून जाणे, पिकाचे जास्त प्रमाणामध्ये नुकसान होणे, तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. तर आता कोणाला पैसे देण्याची काही आवश्यकता नाही, DBTच्या माध्यमातून पैसे खात्यामध्ये इथं येत आहे. तर आता यामध्ये जे काही पात्र शेतकरी 2024, 25, 26चे जे काही पात्र शेतकरी आहेत ज्यांचे पंचनामे झालेले असणे आवश्यक आहे. तर आता ज्यांचे पंचनामे इथं झालेले आहेत तर अशा शेतकरी बांधवांना भरपाई मिळत आहे. त्यानंतर जे यामध्ये आधार लिंक असणे आवश्यक आहे. तर आता यामध्ये 2026चे यादीबाबत मोठी अपडेट इथं आलेली आहे. तर आता यामध्ये 2026ची नवीन यादी बेनिफिशरी लिस्ट तयार झालेली आहे. तर आता टप्प्याटप्प्याने वाटप इथं होत आहे. तर आता ज्यांना कोणाला अतिदृष्ट किंवा तुम्हाला SMS आलेला नसेल तर घाबरण्याचं काही कारण नाही. पहिला टप्पा किती पैसे मिळणार आहेत, तर आता हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. यामध्ये 8,500 ते 17,500 रुपये, किती 17,500 ते 50,000पर्यंत जे काही अतिवृष्टी भरपाई इथं मिळत आहे. तर बागायतीदारांसाठी जास्ती प्रमाणामध्ये भरपाई इथं दिल्या जाणार आहे. त्याचप्रमाणे शेत असेल, शेत जमीन असेल तर जे काही तुम्हाला इथं सरासरीप्रमाणे इथं पैसे मिळेल. किती सरासरीप्रमाणे. आता यामध्ये तुमचे नाव यादीत आहे की नाही कशा पद्धतीने तपासायचे? सर्वप्रथम ग्रामसेवक तलाठी कार्यालयामध्ये यादी इथं लावली जाते. काय लावली जाते किंवा तुमच्या ग्रामपंचायतमध्ये.
तहसील कार्यालयामध्ये जाऊन चेक करू शकता, महाडीबीटी किंवा बँकमध्ये SMS आला का. ज्यांनी पिकाची नोंद केलेली नाही तर अशा शेतकरी बांधवांना व ज्यांचे पंचनामे झालेले नाही तर अशा शेतकरी बांधवांना अतिवृष्टी भरपाई इथं येणार नाही आहे. दुसरा आणि तिसरा टप्पा जे काही कधी जमा होणार आहे, तर यामध्ये दुसरा आणि तिसरा टप्पा येत्या 7 ते 10 दिवसांमध्ये सरकारकडून निधी मंजूर झालेला आहे, प्रक्रियासुद्धा सुरू झालेली आहे. येत्या 7 ते 10 दिवसांमध्ये, कधी 7 ते 10 दिवसांमध्ये हा जो भरपाई आहे ते जमा केला जाणार आहे. तर आता शेतकऱ्यांना मिळणारी जी काही रक्कम आहे ती किती आहे, तर यामध्ये 10 ते 27 हजार, नगदी जे काही पिकासाठी 35,000 याप्रमाणे. तर याप्रमाणे जे काही शेतकरी बांधवांना भरपाई दिली जाते. यावर्षी मोठा निधी मंजूर झालेला आहे. यामध्ये अतिवृष्टी, ढगफुटी, पुरामुळे जे काही बाधित झालेले पीक आहे त्यामध्ये 2100 कोटी, किती 2100 कोटी रुपये निधी ते मंजूर होऊन यामध्ये माती वाहून जाणे, बी बियाणेचं नुकसान जास्ती प्रमाणामध्ये. तर आता यामध्ये टप्प्याटप्प्याने का सुरू होते, तर बरेच जिल्ह्यातील पंचनामे अधिक बाकी राहते, तर त्यानंतर याद्या इथं अपडेट केल्या जाते. तुमच्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक बाधित क्षेत्र आहे ते सुद्धा चेक केलं जाते. तुमचे नाव यादीत नाही या 6 कारणामुळे नसेल तर तुमचा सर्वे झालेला नाही, आधार लिंक नाही, खाते बंद आहे, सातबारा अपडेट नाही म्हणजे जसा आहे तसाच, चुकीचं नाव आहे सातबाऱ्यामध्ये, मिसमॅच नाव आहे, मोबाईल नंबर नाही, KYC अपूर्ण. ज्यांचे कोणाची KYC तर राहिलेली असेल तर अशांनी KYC करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला भरपाईची रक्कम हे तुमच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. ज्यांचं नाव यादीत नसेल किंवा तुम्हाला तक्रार करायची असेल तर तुम्ही जे काही ग्रामसेवक तलाट्याकडे तुम्ही तुमचा अर्ज सादर करा किंवा कृषी अधिकाऱ्याला जे काही फॉर्म नंबरचा 3 नंबरचा फॉर्म भरून द्यायचा आहे किंवा तुम्ही DBT पोर्टलवरती किंवा ऑनलाईन तक्रार देखील करू शकता. लगेच तुम्ही तुमची तक्रार करा. दुसरा टप्पा येत्या 7 ते 10 दिवसात, तिसरा टप्पा 20 ते 25 दिवसात, तर उर्वरित जे काही आहे फेब्रुवारीच्या अखेर इथं जमा होणार आहे. तर आता पैसे जे काही खात्यामध्ये थेट DBTच्या माध्यमातून पैसे खात्यामध्ये ते येत आहे. 24 तासांमध्ये पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं येईल. नाव यादीत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्ही ग्रामसेवक तलाट्याशी संपर्क करा, तलाट्याला अर्ज द्या, तहसील कार्यालयाला अर्ज द्या किंवा जिल्हाधिकाऱ्यालयात जाऊन तुम्ही तक्रार करू शकता. कागदपत्रात काही दुरुस्ती असेल तर दुरुस्ती करून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.